बायको आपल्या करताय किती जगाला दाखवण्या करताय संस्कृतीचा पारबट्ट्या बोर्ड आमच्या इथं प्री वेडिंग झालं लग्न ठरलेलं प्री वेडिंग झालं आणि बोलण्या बोलण्यातून त्या मुलाचं त्या मुलीचं काहीतरी फीस कटलं त्यांचं लग्न मोडलं लग्न लागलं नाही मग त्या मुलीचं दुसऱ्या ठिकाणी लग्न जुळवलं ते, ते लग्न लागलं ला। ला। ती मुलगी नांदायला गेली पण या मुलाचं लग्न जुळत नव्हतं त्यानं प्री वेडिंग फोटो शूट केलेले होते त्या मुलीचे त्याच्या फोटो तिच्या नवऱ्याला पाठवले ते लग्न मोडलं आता ती मुलगी बापाच्या घरी या प्री वेडिंग न जर एखाद्या माऊलीचा प्रपंच उद्ध्वस्त होत असेल आपल्या लेखीबाईचं जीवन तिला अडचणीला सामोरं जावं लागत असेल तर का हट्ट करता या गोष्टीचा निदान बापांनी तर आवर घाला की बापांची ताकद राहिली नाही पोराला काही विचारायची कष्ट तुमचे प्रॉपर्टी तुमची मेहनत तुमची इज्जत सन्मान लोक तुमच्या पोराकडे पाहून नाही हो, येतो लग्नाला तुमच्या घरी तुमच्या तोंडाकडे पाहून लग्नाला येतात पंचवीस वर्षाचं जा कार्ट ज्याला संबंध जोपासता येत नाही त्याला काय अक्कलचा भाग आहे त्यानं गोळा केला हा समाज तुम्ही गोळा केलाय आयुष्यभर चांगलं जगून मधमाशी सारखा त्याला काय अक्कलय तुम्ही मधमाशी सारखं गोळा केलेलं हे भांडवल गोळा केलेली सोन्यासारखी माणसं चुकीच्या नालायक लोकांच्या नादाला लागून ही माणसं गमावता तर मना ताकदीनं बापानं बापाचं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करा जो बाप पोराचं सहन करतो त्या बापाचं म्हातारपण सुरू झालं की कुटुंबाच्या अधोगती दिसायला सुरुवात होते पोराचं सहन करू नये बापाने खाण्यापिण्याचा लाड तुमच्या पोराला आयफोन घेऊन द्या भारीत भारी गाडी द्या भारीत भारी फोर व्हीलर द्या सोन नान घालायला द्या पण तुमचं घर उद्ध्वस्त होईल तुमच्या घरातल्या संस्कृतीचा नाश होईल अशी अशा चुकीच्या प्रथांचा लाड तुमच्या लेकराकडून तुम्ही खपून घेऊ नका भागवताचा आवाज आहे तुम्हाला ऐका या विशाल महाराज खोलेच एवढं की तुमच्या पोरासारखं आहे बरं वाटण्याकरता नाही आपल्या कानालाही तुम्ही तरी म्हणा तरुणपुरी असा आदर्श त्याच मुलाशी लग्न करेल तिला प्री वेडिंग नको कुठलाही लग्नातला अपव्य खर्च नको विराट कोहलीचं लग्न दोनशे लोकांमध्ये झालं महेंद्रसिंग धोनीचं लग्न दोनशे लोकांच्या आज झालं तुम्हाला मला काय उचाल इतका पैशाचा त्या लोकांचा पैसा सेकंदावर मिळवला जातो सेकंदाला कमाई आहे आपला बाप महिनाभर जॉब करतो कंपनीत तेव्हा कुठं तीस तारखेला पगाराची येते घ्या तुम्ही निर्णय मुलींनी जर घेतला एका एका पातळावर सडा सारवण करून महिलांनी प्रपंच सांभाळला तुमच्या आईला विचारा बरं होतं का प्री वेडिंग होता का बँड मोती का इतकी भारी चप्पल इतका मोठा घागरा इतक्या वस्तू इतक्या आता नवरीला सजवायला एक बाई असते आणि नवरीच्या आईला सजवायला एक बाई असते काय करा बरं हे पटतय तुम्हाला माझं म्हणजे हे चाललंय तुमच्या भागात मी पाहतोय ना ते ऐका नका ऐकू सांग ना आमचं काम आहे